नवी मुंबईतील एपीएमसी मध्ये ईस्ट आफ्रिकामधील मलावीमधून आंब्याची आवक झाली आहे. बाजारात पहिली खेप दाखल झाल्याने आंबा खवय्यांना पर्वणी मिळाली. पेटीला तीन ते पाच हजारांचा दर असून मागणी मोठ्या प्रमाणात असल्याचं व्यापारी सांगत आहेत. देशी हापूस अजून बाजारात न आल्याने आफ्रिकन मलावी भाव खाऊन जात असल्याचं चित्र आहे. या आंब्याची आवक डिसेंबरपर्यंत राहणार असल्याने खवय्ये खुश आहेत.
अ, हे आंबे मलावी देशातून आले आहेत. अ, हे देश अ, आफ्रिकामध्ये, ईस्ट आफ्रिकामध्ये या भागात येतं आणि आता आपल्याकडे दोन व्हरायटी आले होते. एक आहे हापूस आणि एक आहे टॉमी ॲटकिन. आणि या आंब्यांचे दर चालू आहे तीन हजार ते पाच हजार पर्यंत.
हे आंबा नेमकं कधी येतो आणि आता
युजली हे आंबे येतात नोव्हेंबरच्या पहिल्या पहिल्या आठवड्यात, पण आता थोडं डिले झाल्यामुळे आता हे या आता या वीकमध्ये आले आहेत. आणि हा आंबा अप्रॉक्सिमेटली आपल्याला डिसेंबर एंड पर्यंत हे मिळतील आपल्याला.
मार्केटमध्ये रिस्पॉन्स कसा आहे?
मार्केटमध्ये रिस्पॉन्स खूपच चांगला आहे. या आंब्यांसाठी खूप डिमांड असते या टायमिंगमध्ये, कारण की या टायमिंगला आपला जो इंडियन मँगो असतो हापूस, तो फार कमी मिळतो, म्हणून हे आंब्यांना डिमांड खूप चांगली असते.
मुंबईमध्ये हा भारतामध्ये पहिल्यांदा कुठे आला?
आपल्याकडेच येतो हा, फक्त भारतामध्ये आपल्याकडेच असतो हा आंबा आणि पुढेही आपल्याकडेच असणार. आप- आ- कुणाल संजय पानसरे.